कलश आहे हा आपण ताईंना विधिवत पूजा करून दिलेला आहे. त्यासोबत बघा ह्या कवड्याची सेवा सुद्धा तुम्ही कुंचन सेवेसाठी करायची. ताई तुम्ही तीनच घेतले गोमती चक्र
मी म्हणजे देवाच्या तिथं काही त्या दिवशी घेतल्यात ना, त्या पाच घेतल्यात, इथूनच घेतल्यात आणि ह्या म्हटलं सात करूया म्हणून.
आहे का? ओके ओके ओके. सात हां गोमती चक्र रोजच्या देवपूजा.
हा, आणि गोमतीच्या रोजच्या देवपूजेला असं.
तर ताईने बघा असा इच्छापूर्ती कलश आणि कवड्या आणि गोमती चक्र आपल्याकडे घेतलेलं आहे कुंचन सेवेसाठी. तर ताई एवढ्या दुरून चिपळूणवरून आलेले आहेत. स्वामी कृपेने बघा त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होते. हे स्वामींनी त्यांना फुल दिलेलं आहे, हे सुद्धा आपण ताईंना देऊया, कारण स्वामींचा आशीर्वाद आणि कृपा होण्यासाठी सुद्धा भाग्य आणि नशीब खूप मोठं असावं लागतं बरं का. तर तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. जसं की ताई इच्छापूर्ती कलश आणि पूजा साहित्य खरेदी करायला आले आहेत, ह्या पुण्यातून आलेल्या आहेत. हा त्यांचा छोटासा दादा आहे. तुझं नाव काय?
नाव सांग बाळा.
नाव शिव.
शिव सांग ना.
शिव आलाय बरं का. तर सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल, स्वामींचरणी प्रार्थना करते. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. पुन्हा या चिपळूणवरून ती कशी बघते बघा.
कुरिअर वगैरे पण असेल तुम्हाला पाठवायला. कुठल्या कुरिअर किती दहा बारा हजारचं बिलिंग असेल.
श्री स्वामी समर्थ. तर ताई आणि ताईंचं बाळ आणि अजून एक ताई आहे तर त्यांचं पण बाळ आहे. हे चिपळूणवरून आले. तुम्ही कुठून आलाय?
मी पुण्यातूनच आलेली, धानोरी.
पुण्यातूनच, धनवडी.
हो.
धानवडी आणि चिपळूणवरून आलेले आहेत. तर ताईंनी इच्छापूर्ती कलश घेतलेला आहे. तर आपण विधिवत पूजा करून देऊया. स्वामींची कृपा सर्वांवरती राहावी, स्वामींचरणी मी नेहमीच प्रार्थना करते. तर इच्छापूर्ती कलश भरपूर ताईंना हवा आहे. तर इच्छापूर्ती कलशाची सेवा सुद्धा कशी करावी ह्याची सेवा सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर इच्छापूर्ती कलश आहे तर तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी रोज देवघरामध्ये पाण्याने भरून ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि दोन दाणे तांदळाचे टाकायचे आहेत आणि रोज ही जी इच्छापूर्ती कलश आहे ह्यातलं पाणी ग्रहण करायचं आहे तुमची जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत. तर इच्छापूर्ती कलश सगळ्या ताईंना विधिवत अगदी पूजा करूनच आपण देतो. तर ज्या ताईंना इच्छापूर्ती कलश हवा आहे त्या ताईंनी स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करा आणि तुम्ही सुद्धा इच्छापूर्ती कलश खरेदी करा.